अंगदुखी कमी करण्यासाठी 15 आयुर्वेदिक उपाय. 1. तीळ तेल मालिश. तीळ तेल गरम करून दुखणाऱ्या भागावर 10 ते 15 मिनिटे मालिश करा. रात्री झोपण्यापूर्वी मालिश केल्यास चांगली झोप लागते आणि सकाळी ताजेतवाने वाटते. तीळ तेलात थोडे सैंधव मीठ मिसळून मालिश केल्यास सांधे आणि स्नायूंच्या वेदना कमी होतात. 2. अश्वगंधा. अश्वगंधा पावडर दुधात मिसळून प्या. अश्वगंधा स्नायूंची कमजोरी दूर करते आणि वेदना कमी करते. 3. त्रिफळा चूर्ण. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण गरम पाण्यासोबत घ्या. त्रिफळा चूर्ण नसांना आराम देते आणि वेदना कमी करते. 4. अद्रक आणि सुंठ. अद्रक आणि सुंठ यांचा काढा बनवून प्या. अद्रक आणि सुंठ वेदना कमी करतात आणि शरीराला उष्णता देतात. अद्रक आणि सुंठ यांचा लेप दुखणाऱ्या भागावर लावा. 5. हळद. हळदीचे दूध प्या. हळदीचा लेप दुखणाऱ्या भागावर लावा. हळद वेदना कमी करते आणि सूज कमी करते. 6. लवंग तेल. लवंग तेल दुखणाऱ्या भागावर लावा आणि मालिश करा. लवंग तेल वेदना कमी करते आणि स्नायूंना आराम देते. 7. मेथी दाणे. मेथी दाणे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खा. मेथी दाणे सांधे आणि स्नायूंच्या वेदना कमी करतात. 8. दालचिनी. दालचिनीचा चहा प्या. दालचिनी वेदना कमी करते आणि शरीराला उष्णता देते. 9. ओवा आणि जिरे. ओवा आणि जिरे भाजून त्याची पावडर बनवा. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा पावडर गरम पाण्यासोबत घ्या. ओवा आणि जिरे वेदना कमी करतात आणि पचन सुधारतात. 10. Epsom salt. Epsom salt गरम पाण्यात मिसळून त्यात 15 ते 20 मिनिटे बसा. एप्सम सॉल्ट स्नायूंना आराम देते आणि वेदना कमी करते. 11. शेक. गरम पाण्याची पिशवी किंवा थंड पाण्याची पिशवी दुखणाऱ्या भागावर ठेवा. गरम किंवा थंड शेक वेदना कमी करतात. 12. योगासने आणि व्यायाम. नियमितपणे योगासने आणि व्यायाम करा. योगासने आणि व्यायाम स्नायूंना मजबूत करतात आणि वेदना कमी करतात. 13. योग्य आहार. पौष्टिक आहार घ्या. व्हिटॅमिन आणि खनिजे असलेले पदार्थ खा. पाणी भरपूर प्या. 14. पुरेशी झोप. रोज रात्री 7 ते 8 तास झोप घ्या. पुरेशी झोप घेतल्यास स्नायूंना आराम मिळतो आणि वेदना कमी होतात. 15. तणाव कमी करा. तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि प्राणायाम करा. तणाव स्नायूंना घट करतो आणि वेदना वाढवतो. रासना. रासना पावडर गरम पाण्यासोबत घ्या. रासना वात कमी करते आणि वेदना कमी करते. निर्गुंडी. निर्गुंडी तेलाने दुखणाऱ्या भागावर मालिश करा. निर्गुंडी स्नायूंना आराम देते आणि वेदना कमी करते. गुळवेल. गुळवेलचा काढा प्या. गुळवेल रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि वेदना कमी करते. दशमुळारिष्ट. दशमुळारिष्ट गरम पाण्यासोबत घ्या. दशमुळारिष्ट वात कमी करते आणि वेदना कमी करते. एरंड तेल. एरंड तेल गरम करून दुखणाऱ्या भागावर मालिश करा. एरंड तेल सांधेदुखी कमी करते. लसूण. लसूण तेलाने दुखणाऱ्या भागावर मालिश करा.
लसूण वेदना कमी करते आणि सूज कमी करते. पुदिना. पुदिन्याचा चहा प्या. पुदिना स्नायूंना आराम देते आणि वेदना कमी करते. धणे. धण्याचे पाणी प्या. धणे वेदना कमी करतात आणि पचन सुधारतात. आवळा. आवळ्याचा रस प्या. आवळा व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे आणि वेदना कमी करतो. कोरफड. कोरफडीचा गर दुखणाऱ्या भागावर लावा. कोरफड सूज कमी करते आणि वेदना कमी करते. शतावरी. शतावरी पावडर दुधात मिसळून प्या. शतावरी स्नायूंना शक्ती देते आणि वेदना कमी करते. जायफळ. जायफळ पावडर गरम पाण्यासोबत घ्या. जायफळ वेदना कमी करते आणि झोप सुधारते. मध. मध गरम पाण्यासोबत घ्या. मध वेदना कमी करते आणि शरीराला ऊर्जा देते. लिंबू. लिंबू पाणी प्या. लिंबू व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे आणि वेदना कमी करतो. तुळस. तुळशीचा चहा प्या. तुळस रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि वेदना कमी करते.